Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा हरकूळ खुर्द गावडेवाडी या आमच्या शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सव्वीस जानेवारीचे कार्यक्रम साजरे करण्यात आले. तर सकाळी ध्वजारोहण, त्यानंतर अ, उपस्थित अ, मान्यवरांची आणि पालक आणि शिक्षक वर्गाची भाषणे, त्यानंतर खाऊ वाटप, संध्याकाळी हळदी कुंकू आणि त्यानंतर रात्री विद्यार्थ्यांचे विविध कार्यक्रम म्हणजे डान्स, अ, दशावतारी नाटक अशा प्रकारे दरवर्षी प्रमाणे याही वर्षी ते साजरा करण्यात आलं. <clears throat> त्यातीलच एक अ, विद्यार्थिनी कुमारी पूर्वा मनीष अ, तेली हिने दाताचं दातवण घ्या कोणी, कुंकू घ्या कोणी काळं मणी या गाण्यावरती छान परफॉर्मन्स केला, छान डान्स केला. आणि हा आपण व्हिडिओ बघा, नक्कीच आपल्याला आवडेल आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हायरल करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना यातून प्रोत्साहन मिळेल आणि कलागुणांना वाव मिळेल.